नमस्कार, मी प्राध्यापक शांतराव वळवी नाशिकहून आपल्याशी बोलतो आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा, अक्राणी, तळोदा आणि शहादा तालुक्यामधला जो वरचा त- सातपुडा पट्टा आहे, या सातपुड्या पट्ट्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मागच्या अनेक वर्षापासून वृक्षतोड झाल्यामुळं पूर्ण डोंगर उघडा पडलेला आहे. वाळवंट व्हायला आता वेळ लागणार नाही आणि त्याच्यामुळे पर्यावरणीय असंतुलन प्रचंड प्रमाणामध्ये जाणवत आहे. मित्रांनो, पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गेल्या दोन वर्षापासून प्राध्यापक डॉक्टर खुमानसिंग वळवी यांच्या संकल्पनेतून सातपुडा निसर्ग सेना हे जंगल कसं उभं राहील या विषयावर काम करते आहे. तुम्ही बघू शकता, धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका आहे, पळासनर बोराडी एरियामध्ये आम्ही आलेलो आहोत. सात आठ वर्षापूर्वी उघडा पडलेला डोंगर दोन चार युवकांनी एकत्र मिळून पूर्ण जंगल तयार केलेलं आहे, हे बघू शकता. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी, पर्यावरण तज्ज्ञ यांना मी आव्हान करू इच्छितो की सातपुड्यातील हा संपूर्ण भाग जो उघडा पडलेला आहे याला हिरवागार करायचा असेल आणि पर्यावरण संतुलन करायचं असेल तर आपल्याला डॉक्टर प्राध्यापक खुमानसिंग वळवी यांच्या संकल्पनेला दाद द्यावी लागेल, मदत करावी लागेल. त्यांनी गेल्या दोन वर्षापासून याच्यावर काम केलेलं आहे. खड्डे खोदायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा अनेक गावकऱ्यांच्या सहकार्यानं. तिथं वेगवेगळे बी टाकायचा प्रयत्न चालू आहे, झाडे लावण्याचा प्रयत्न चालू आहे. ज्यांना वैयक्तिक व्यक्ती असेल, एन जी ओ असेल, सरकारी अधिकारी असतील किंवा अजून आपल्या स्तरावर कोणाला मदत करायची असेल तर आपण सगळे सहकार्य करूया आणि हे पर्यावरण संतुलनासाठी आपण त्यांना मदत करूया, आपल्यासाठी आपण त्यांना मदत करूया. धन्यवाद.